जुनी पिढी म्हणजे आपली मूळ, आपली माती. जुनी पिढी म्हणजे आपली मूळ, आपली माती. ती विसरली तर आपण फक्त रिकाम्या भिंती. ती विसरली तर आपण फक्त रिकाम्या भिंती. सण वार गोष्टी आणि अनुभवांची खाण. सण वार गोष्टी आणि अनुभवांची खाण. दोन वेळचं अन्न आणि आभाळा एवढं समाधान. दोन वेळचं अन्न आणि आभाळा एवढं समाधान. दोन कपड्यात वर्ष काढणारी. दोन कपड्यात वर्ष काढणारी, पण माणुसकी मात्र भरभरून वाटणारी. पण माणुसकी मात्र भरभरून वाटणारी. भाकरी चटणी आणि तांदळाचा वाफाळता भात. भाकरी चटणी आणि तांदळाचा वाफाळता भात, त्या साधेपणात लपला होता सुखाचा तो घास. त्या साधेपणात लपला होता सुखाचा तो घास. चार घासात समाधान मानणारी. चार घासात समाधान मानणारी. थोडक्यात काय तर जगायचं शिकवणारी. थोडक्यात काय तर जगायचं शिकवणारी. संस्कार हे शब्दात नव्हे वागण्यातून दिसायचे. संस्कार हे शब्दात नव्हे वागण्यातून दिसायचे. ते न बोलता सांगायचे आणि डोळ्यातूनच शिकवायचे. ते न बोलता सांगायचे आणि डोळ्यातूनच शिकवायचे. नाती टिकवायची कला त्यांनाच ठाऊक होती. नाती टिकवायची कला त्यांनाच ठाऊक होती. सॉरी न म्हणताही माफी मागायची पद्धत खास होती. सॉरी न म्हणताही माफी मागायची पद्धत खास होती. वडिलांचा एकच शब्द म्हणजे शपथ असे. वडिलांचा एकच शब्द म्हणजे शपथ असे. आईच्या हातातलं अन्न म्हणजे देवाचा प्रसाद वाटे. आईच्या हातातलं अन्न म्हणजे देवाचा प्रसाद वाटे. तेव्हाची दिवाळी फटाक्यांपेक्षा फराळात होती. तेव्हाची दिवाळी फटाक्यांपेक्षा फराळात होती. आणि एकमेकांच्या भेटीतच खरी श्रीमंती होती. आणि एकमेकांच्या भेटीतच खरी श्रीमंती होती. ना मोबाईल ना TV ना होता दिखावा. ना मोबाईल ना TV ना होता दिखावा. फक्त माणसं, प्रेम आणि आपुलकीचा होता दावा. फक्त माणसं, प्रेम आणि आपुलकीचा होता दावा. पिढ्या बदलल्या, साधनं वाढली. पिढ्या बदलल्या, साधनं वाढली, पण त्यांची माया अजूनही काळात जपली.
पण त्यांची माया अजूनही काळात जपली. जुन्या पिढीकडून खूप काही शिकायचं आहे. जुन्या पिढीकडून खूप काही शिकायचं आहे. फक्त थांबून, ऐकून आणि त्यांना मान्य करायचं आहे. फक्त थांबून, ऐकून आणि त्यांना मान्य करायचं आहे. म्हणून नम्र मनाने त्यांच्या पाया पडूया. म्हणून नम्र मनाने त्यांच्या पाया पडूया आणि त्यांच्या आठवणींच्या सावलीत पुन्हा जगूया आणि त्यांच्या आठवणींच्या सावलीत पुन्हा जगूया.